नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vijay Yeole सर. तर आपण या व्हिडिओमध्ये chapter number first linear equation in two variable 10वीचा chapter बघणार आहोत आणि त्या चॅप्टर मधले मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स बघणार आहोत. आता मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन म्हणजे PYQ question सगळे कव्हर करणार आहोत. तर तुमच्यासाठी परीक्षेला जाताना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आता पहा, linear equation in two variable हा 12 मार्काचा टॉपिक आहे. किती? 12 मार्काचा. आणि त्याच्यामध्ये काही MCQ विचारतात. तर ह्या चॅप्टरमध्ये आतापर्यंत किती MCQ विचारलेले ते आपल्याला सुरुवातीला कव्हर करायचे. मग बघा, question 1 A MCQ each 1 mark, प्रत्येक MCQ 1 मार्कासाठी असतो. मग पहिला MCQ काय आहे बघा, for simultaneous equations in variables x and y, if dx is equal to 49, dy is equal to minus 63, d is equal to 7, then what is the value of y? आणि मार्च 2022 चा MCQ आहे हा. आता ह्या चार ऑप्शन पैकी कोणता ऑप्शन येते बघूया. बघा, x काढायचा असेल तर आपल्याकडे dx upon d आणि y काढायचा असेल तर आपल्याकडे काय आहे dy upon d. हे क्रॅमर्स रूल माहिती आहे आपल्याला. आपल्याला y विचारलाय, y विचारलाय तर dy दिलेला आहे ना त्यांनी -63, d दिलेला आहे 7, किती 7 9 63, 7 9 63, मायनस जशाला तसं -9, म्हणजे ऑप्शन डी. सिंपल आहे. आता त्याच्यानंतर दुसरा MCQ विचारलाय, फाइंड the value of. आता हे डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड करायची, सिंपल आहे. हा सप्टेंबर 2021 ला विचारलेला क्वेश्चन आहे. आता हे कसा सॉल्व्ह करायचा तर सिंपल आहे. 5 into 2 10 minus ह्या दोन्हीचं मल्टिप्लिकेशन करायचं, या दोन्हीचं, आणि नंतर ह्या दोन्हीचं करायचं, 3 3 चौक 12, आणि ह्यांची सबस्ट्रॅक्शन करायची, 10 मधनं 12 गेली -2. मग कुठे ऑप्शन? डी ऑप्शन. झालं आन्सर, सिंपल आहे. आता क्वेश्चन 1च पुन्हा रिपीट झालेला आहे बा दोन वेळेस. तुम्हाला सांगतो क्वेश्चन 1 कधी कधी रिपीट झालेला आहे, पण थोडासा चेंज करून विचारले त्यांनी. मार्च 2020 आणि जुलै 2024 हे क्वेश्चन विचारलेलं आहे, पण त्यांनी विचारले आता एक्स नाही, सॉरी वाय नाही, एक्स ची व्हॅल्यू काढा. आणि एक्स ची व्हॅल्यू काढण्यासाठी ऑप्शन दिले त्यांनी. आता ह्याच MCQ ला मी 3 नंबर नाव देतो, 3 नंबरचा MCQ. Option मध्ये बदल केले त्यांनी. ऑप्शन ए 7 दिलाय, ऑप्शन बी -7, ऑप्शन सी 1/7 आणि ऑप्शन डी दिलाय -1/7. हे ऑप्शन दिले मार्च 2020, जुलै 2024. आधीच्या क्वेश्चन मध्ये वाय विचारलं होतं, आता ह्याच्यात एक्स विचारले, बाकीच्या व्हॅल्यू त्याच दिलेल्या. मग आपल्याकडे क्रॅमर्स रूल आहे, एक्स काढण्यासाठी हा फॉर्म्युला यूज करावा लागेल आपल्याला. मग या फॉर्म्युल्याची गरज नाही आपल्याला वायची याची, आपल्याला एक्स ची गरज आहे. मग बघा, क्रॅमर्स रूलनुसार dx जागेवर dx put करायचा 49, d च्या जागेवर d put करायचा 7, साती साती 49. कोणता ऑप्शन? ए ऑप्शन. सिंपल आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन 2 पण रिपीट झालाय. क्वेश्चन 2 रिपीट कधी झालाय?
तर क्वेश्चन 2 रिपीट झाला आहे पहा जुलै 2023, परंतु थोडासा चेंज केलाय त्यांनी, 3 2 4 5 केलाय, 3 2 4 5. चला बदल करून घेऊ. मग याला काय नाव देतो मी? 6 नंबरचा MCQ आहे पहा, 6 नंबर येतो, 6 नंबर देतो पहा. Find the value of. आता त्यांनी विचारताना ह्याच्यात थोडा बदल केलेला आहे. काय बदल केलेला आहे? 3 2 4 5 आणि ऑप्शन मध्ये पण बदल आहे, 2 7 -7 आणि 23, D 23. जुलै 2023 ला विचारलेला आहे हा, जुलै 2023 ला. पहा आता ह्याचा आन्सर काढू. आपल्याला माहिती आहे 5 त्रिक 15, 4 दोन्ही 8, 15 मधून 8 गेले 7 राहिले, ऑप्शन बी. सिंपल. असे सिंपल सिंपल त्यांनी MCQ विचारलेले टोटल 7. तर आपण किती घेतले? पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा, पाचवा आणि ह्यो सहावा. आता चौथा आणि पाचवा करू. चौथा पण डिटर्मिनंटचाच दिलाय. चौथा पण काय दिलाय त्यांनी? डिटर्मिनंटचाच दिलाय पहा, परंतु डिटर्मिनंट वेगळा आहे. डिटर्मिनंट चेंज करतो मी लगेच, डिटर्मिनंट चेंज करतो. डिटर्मिनंटची व्हॅल्यू, सॉरी, डिटर्मिनंट दिलाय 5 3 -7 -4 आणि ऑप्शन ए दिलाय -1, ऑप्शन बी दिलाय -41, ऑप्शन सी 41, ऑप्शन डी 1. आता हा विचारलाय जुलै 2019 आणि ऑगस्ट 2022, म्हणजे दोन वेळेस रिपीट झालेला आहे क्वेश्चन. म्हणजे येणाऱ्या 2026 मध्ये पण रिपीट होऊ शकतो, रिपिटेशन होतं, त्याच्यामुळे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. बघा आता परत कसं सॉल्व्ह करायचं डिटर्मिनंट. 5 चौक 20 -20, कशामुळं? दोन्हीपैकी एक मायनस असल्यामुळं. मायनस 7 इंटू 3, 7 त्रिक 21, -21, ते मायनस नाही मायनस प्लस 21, 21 मधनं 20 गेले, 1 राहिला, ऑप्शन डी, ऑप्शन डी simple. त्याच्यानंतर 5 नंबरचा क्वेश्चन. आता 5 नंबरचा क्वेश्चन काय दिलाय बघा, क्वेश्चन नंबर 5 म्हणजेच MCQ 5, simple आहे. 5 number, to draw graph, to draw graph of 4x plus 5y is equal to 19. What will be the value Of y when x is equal to 1. Option A 4, option B 3, option C 2, option D -3. आणि हा MCQ विचारलेला आहे नोव्हेंबर 2020 आणि मार्च 2023, दोन वेळेस विचारलेला आहे हा क्वेश्चन. सिंपल आहे बघा, x ची व्हॅल्यू दिली, x ची जागा पुट करायची, याला सॉल्व्ह केली की y ची व्हॅल्यू भेटते. हे पहा, x ची व्हॅल्यू 1, x ची जागा पुट करतोय, 4 into 1 plus 5 y is equal to 19. आता ह्याला सॉल्व्ह करायचं, 4 into 1 4, प्लसचा 4 राईट साईडला गेला मायनसचा होईल, 5 y is equal to 19 minus 4. मग बघा 5 y is equal to 19 मधनं 4 गेले, किती राहिले 15, y is equal to 15. हा 5 मल्टिप्लाय इकडं डिवाइड झाला, 5 त्रिक 15, y ची व्हॅल्यू 3. कोणता option? Option B, Bombay. Option B is the correct answer. Now last question, question number 7. आता 7 नंबरचा क्वेश्चन काय विचारलेला आहे बघा. टोटल आतापर्यंत 2024 पर्यंतच्या एक्झाम मध्ये 7 MCQ विचारलेले त्या टॉपिकवर. हा 7 नंबरचा MCQ काय आहे बघा. To draw graph the graph the graph. आता टू ड्रॉ the graph म्हणजे ग्राफ काढत बसायचं नसते, ते मुद्दाम विचारतात तसं. Of x plus 2y is equal to 4, find x when y is equal to 1, y is equal to 1, y ची व्हॅल्यू 1 असताना x ची व्हॅल्यू काय? तर बघा option A 1, option B 2, option C -2, option D 6. March 2024 चा MCQ आहे. सिंपल आहे. परत काय करणार, x विचारलाय, y दिलाय, y ची व्हॅल्यू 1, y च्या जागेवर पुट करू, x plus 2 into y, y काय दिलाय 1 is equal to 4, x plus 2 into 1 2 is equal to 4, x is equal to 4, प्लसचा 2 right साईडला गेला मायनसचा 2, x is equal to 4 मधून 2 गेला 2 राहिला, x ची व्हॅल्यू 2, ऑप्शन बी. सिंपल. तर linear equation in two variable ह्या टॉपिकवर टोटल 7 MCQ आतापर्यंत विचारलेले आणि ह्या 7 पैकीच भविष्यामध्ये जी काही तुमची 10वी बोर्डाची एक्झाम होईल ह्या चॅप्टरवर जर MCQ विचारला तर ह्याच्यापैकीच एक रिपीट होऊ शकतो. तर आज आपण इथेच थांबूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून पुढचे काही PYQ, म्हणजे टोटल 12 मार्क आपल्याला फिक्स करायचे त्या टॉपिकचे, 12 मार्क पूर्ण टॉपिक मी कव्हर करणार आहे. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Yeole Classes चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.